सर्वजण येतील लाईव्हला, फक्त एक दोन मिनिटं थांबूया, पटापट सगळेजण येतील लाईव्हला. बोलूयात आपण सगळ्या विषयांवरती, खूप महत्वाचा विषय आहे. सीपी मुंबई असेल, पुणे असेल आणि नवीन पदभरती असेल आणि सगळं काही. सगळे येतील दोन मिनिटात लाईव्हला. लिंक शेअर केलेली आपण, दोन मिनिटात सर्वजण येतील लाईव्हला. रवीना आलेली आहे, सब्बीर, शिवाजी, रोहित, सर्वांचं स्वागत. आवाज येतो का क्लिअर? माझा आवाज येतो? आवाज येतो क्लिअर? माझा आवाज येतो का पहिला? येस और नो बोला पटकन. Thank you so much all of you. Insta असेल तुमचं, फेसबुक असेल, युट्यूब असेल, टेलिग्राम असेल, सगळीकडं शुभेच्छांचा वर्षाव झालेला आहे. येस, आवाज येतो clear. Thank you so much all of you. तुमच्या शुभेच्छा, तुमची साथ, तुमचे आशीर्वाद सगळेच असेच राहू देत. Thank you so much all of you. ज्यांनी ज्यांनी विश केले त्यांना मी पर्सनली रिप्लाय देऊ शकत नाही, बट परत एकदा सर्वांना एकत्र आभार मानतोय. Thank you so much. आरती वगैरे सगळेजण जेवढ्या जेवढ्यांनी विश केलंय त्या सर्व आदरणीय विद्यार्थी, पालक असेल, सर्वांना मनपूर्वक आभार असेल. ठीक आहे. Thank you so much Umesh, Ram, Omkar, Rishi, Umesh, Somnath, सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी विश केलं त्यांचं परत एकदा आभार, आभार, आभार. Supriya, Ashish, thank you so much all of you. Rohit, Saraswati, Saurabh, सगळेच्या सगळे, सगळ्यांचं नाव घेत बसत नाही. टेलिग्रामला जवळजवळ दोन हजार मेसेज आहेत आणि आपले ऑनलाईन बॅच आहे, ऑफलाईन बॅचने पण शुभेच्छा दिल्यात, पण सगळ्यांना स्पेशली वैयक्तिक रिप्लाय देऊ शकत नाही कारण की एक दिवस निम्मा गेला यातच. सो महत्वाचे प्रश्न आहेत तुमचे. Thank you so much Pragya Pawar, Rohit वगैरे सगळेच, Omkar Mohite, Sakshi, Ram, Vishal Chavan, happy birthday sir. Thank you so much all of you. खूप खूप धन्यवाद आहे तुमचे. मुंबईचा पेपर आणि पुणे कारागृह आणि समथिंग सगळ्याच गोष्टीवरती आपण बोलणार आहोत आज. टेन्शन काय घेऊ नका. Thank you so much all of you. सगळ्यांनी विश केले, thank you so much. मुंबईचं महत्वाचं सांगतोय, अकरा आणि बारा फिक्स झालेले आहे, त्यात काय शंकाच नाहीये. पाच तारखेला एमपीएससी न एक्झाम पुढे पोस्टपोन केली आणि त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगितलं होतं की वयवाढीचा विषय देणार आहेत एमपीएससी ला आणि तदनंतर खूप महत्वाचा विषय की जर रविवारी जर स्पेस मिळाला तर मग पाच तारखेला पेपर होणार. आणि खूप महत्वाचा विषय, बिनतारी संदेशमध्ये बिनतारी संदेशमध्ये त्यांनी एक आदेश दिलेला होता की अकरा आणि बारा सह आपल्याला पाच तारखेला घ्यायचा आहे. आणि आता सुद्धा डिपार्टमेंट मधल्या ज्या हालचाल आहेत त्याच्यानुसार सांगतो तुम्हाला की पाच तारखेला पेपर घेण्याचा त्यांचा विचार चालू आहे. त्या पद्धतीने त्यांनी सुद्धा चालकची जी स्किल टेस्ट आहे त्यातनं पास झालेल्या मुलांची यादी पण त्यांनी दिलेली आहे. आणि येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये बॅट्समनचं सुद्धा जे स्किल टेस्ट मधून पास झालेली मुलं आहेत त्यांची सुद्धा लिस्ट येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आणि थोडक्यात पाच तारखेला आता हालचाली आहेत डिपार्टमेंटमध्ये की पेपर घेण्याचे संकेत चालू आहेत, लक्षात ठेवायचं. ऑफिशियल इन्फॉर्मेशन सुद्धा काढलेली आहे आणि पाच तारखेला पेपर घेण्याची हालचाल चालू आहे. पण अकरा आणि बारा या दोन्ही तारखा ह्या फिक्स आहेत, लक्षात ठेवा. पाच तारीख एमपीसीचं एक्झाम होती आणि ती एक्झाम पोस्टपोन झाली, त्यामुळं तिथं पेपर होणार नाही एमपीसीचा, कारण त्यांना वयवाढ दिलेली आहे एक वर्ष. एक जानेवारी पासून ते वीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंतचे जे काही परीक्षा निघलेले होते त्याच्यासाठी ही वयवाढ दिलेली आहे. आणि रविवार हा दिवस मोकळा राहिलेला आहे, त्यामुळं मुंबई पोलिसांना सुद्धा वेळ लागलेला आहे आणि त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी तिथं होऊन जातील असे संकेत लक्षात ठेवा. Thank you so much Pradeep वगैरे सगळ्यांचा आभार आहे. जेवढं काय बोलेल तेवढं तुमच्यासाठी कमी आहे. सो खूप महत्वाचा विषय आहे की मुंबईला पाच तारीख पकडा, अजून सुद्धा पन्नास पन्नास टक्के आहे, अजून सुद्धा जे काही आहे पाच तारखेचा विषय. आणि अकरा आणि बारा तारीख ही मात्र कन्फर्म झालेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. पेपरला अगोदरच वेळ झालेला आहे, पेपरला अगोदरच वेळ झालेला आहे, नोंद घ्यायची आहे. त्यामुळं लवकर लवकर हे पेपर संपून पुढं नवीन पदभरतीचा विषय आहे, लक्षात ठेवा. नवीन पदभरती ही दिनांक पंधरा फेब्रुवारी पासून ते एंड पर्यंत अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत हे जे काही नवीन पदभरती आहेत ती निघण्याचे संकेत जोरात आहे, लक्षात ठेवा. इथं फक्त वयवाढ विषयीमुळे गोंधळ झालेला आहे आणि ते वयवाढीचा विषय गोंधळ पूर्ण करूनच ही जी नवीन भरती आहे ती पडणार आहे. त्यामुळं कदाचित फेब्रुवारी एंड पर्यंत ही पोलीस भरती पडू शकते. पुणे कारागृहाचा विषय सगळ्यात महत्वाचा, चार पाच दिवसापूर्वी पण सांगितलेला होता की आपला आरटीआयचं उत्तर आलेलं होतं आणि सहावा आरटीआय आपल्याला आलेला होता. आणि मनपूर्वक त्यांचा सुद्धा आभार मानतो की त्यांनी काही गोष्टी सांगितलेल्या होत्या की आपलं जे काही पूर्वतयारी ती सुरू झालेली आहे. आणि त्यातल्या त्यात मी अजून सुद्धा फोन कॉलवरती जी इन्फॉर्मेशन काढली ती सांगतो की जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये, डिसेंबरच्या एंडला तरी त्यांनी नथिंग नाहीच म्हणून सांगितलेलं होतं मला. सो जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये जे काय पुणे कारागृह आहे ते सुरू होण्याचे संकेत त्यांनी दिलेले आहेत, लक्षात ठेवा. समजा काय म्हणतोय. सो या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत आपण शेअर केलेल्या आहेत. आणि आजचा वाढदिवस आहे, सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. टेलिग्रामवरती पण पर्सनली कुणालाही रिप्लाय देऊ शकत नाही एवढे मेसेज पडलेत. मेसेज द्यायचं म्हणलं तर आजचा वाढदिवसाचा दिवस असाच जाईल म्हणून लाईव्ह आलो तुमच्यासोबत आणि तुम्हाला मग आभार मानूया म्हणून सगळ्याच गोष्टी गाईडलाईन केलेल्या आहेत तुमच्यासोबत. पहिला पाचचा पेपर कोणता होईल? पहिला पेपर झाला तर तो कॉन्स्टेबलच होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. जे काय आरटीआयच्या माध्यमातून किंवा जे आरच्या जे आर मध्ये ज्या लाईन गेलेल्या आहेत त्याच्यानुसारच पेपर होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. फक्त ज्याची स्किल टेस्ट आहे ते पेपर पुढे मागवू शकतात. चालक आणि बॅट्समन हे पेपर पुढे मागवू शकतात, लक्षात ठेवायचं. बाकी कारागृह आणि कॉन्स्टेबलला काही प्रॉब्लेम नाहीये, याची नोंद घ्यायची आहे. Thank you so much Suhas, Rohit.
हे नवीन यादीचा विषय ओंकार, याच्या आधी आपण दोनशे मुलं पण जाऊन आली, त्या पद्धतीने आपण मेल मोहीम पण केलेली होती आणि त्या मेलला डिपार्टमेंटनं काही उत्तर दिलेलं नाहीये. शिवाय त्यांनी सांगितले की ही यादी फायनलच आहे, आम्ही काही नवीन यादी लावणार नाही म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आपण सुद्धा मेल वगैरे केलेले होते सर्वांना त्याच वेळी, पण त्यांनी काही दखल घेतली नाही. आपली सुद्धा मुलं जाऊन आलीत, पण मुख्यालयाने काही त्याची दखल घेतली नाही, याची नोंद घ्यायची आहे. तरी सुद्धा आपण प्रयत्न केलेले होते, सगळ्यांनी मेल जवळजवळ पाच ते सहा हजार मुलांनी मेल केले होते त्यावेळी. ठीक आहे, thank you so much all of you. ज्यांनी ज्यांनी हे केलेत, शुभेच्छा दिले, त्यांचं मनपूर्वक आभार. ज्योती एकशे चोवीस चालक शंभर टक्के बसणार ओबीसी, विषयच नाहीये, गुलाल लावून तयारच राहतो. गोवाला आहे काय? नाही, गोवा नाही आहे, <laughs> मालवण सिंधुदुर्ग सासरवाडीत आहे. <laughs> सासरवाडीत आहे. सॉरी फॉर लेट, पण happy birthday sir Vishal. Vishal आपला आहेस तू, सगळेजण आपले आहे, लेटचा बीटचा काय विषय नाही. सर गोव्याला गेलाय काय फिरायला? नाही नाही, गोवा वगैरे काय नाही. सर चालक मुंबई. सकाळी सिंधुदुर्गला थोडंफार कोचिंग होतं, ते आवरलंय. सिंधुदुर्गची मुलं भेटायला पण आलेली काल, आज दोन दिवस. तो या मुलांना टीचिंग करून मग आता थोडं फिरून मग निघायचं परत. व्हिडिओ बनवला तर कमेंट. ठीक आहे. पेपर कधी? पेपर अकरा बारा तर फिक्स आहे, पाच तारखेचा पन्नास पन्नास टक्केवरती लक्षात ठेवा. Happy birthday sir, thank you so much all of you. सगळ्यांना मी thank you म्हणत बसू शकत नाही, लक्षात ठेवा. तुमचे प्रश्न खूप महत्वाचे आहेत. सर पाचला कोणता पेपर होईल? मग काय सांगितलंय, जो सिक्वेन्स दिलेला आहे जी आर मध्ये, आर टी I मध्ये, त्यानुसार सगळे पेपर होतील, याची नोंद घ्यायची. Thank you so much. Chetana Chetana sir चालक मुंबईला एकशे वीस. कास्ट वगैरे सांगितलं तर बरं होईल. कास्ट आणि तुमच्या सांग जागा सांगितलं तर कळतं. एस सी कास्ट छत्तीस चौऱ्याऐंशी. आता हा मुलगा आहे का मुलगी आहे कसं कळणार सांग ना. थोडंसं क्लिअर दिला तर करून जाते मला. हॉल तिकीट कधी येतील? पाच तारखेला जर फिक्स झालं तर अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान, अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान हॉल तिकीट येऊ शकतात. आणि जर पाचला फिक्स नाही झालं तर मग डेट गेली समजायचं, अकरा बारा फिक्स आहे म्हणून समजायचं. पण तीन दिवस त्या बिनतारी संदेशमध्ये जे दिलेलं आहे त्याच्यावरून एक गोष्ट समजते की तीन दिवस पेपर होणार आहेत, याची नोंद घ्या. सो कुठला तरी एक दिवस हे डबल पेपर होणार आहे, यात काही शंका नाही आहे. मेल आहे सर, मेल असेल तर मला प्रायव्हेट सेंड कर, बघूया आपण चेक करू. नवीन पोलीस भरती ही फेब्रुवारी महिन्यामध्ये निघणार आहे एंडला, आणि जास्तीत जास्त मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ही जाऊ शकते. फक्त वयवाढीचा विषय आहे गुंता. सो वयवाढ झाल्यानंतर सगळ्या गोष्टी आपल्या.
पुणे कारागृह पहिला आठवडा, पुणे कारागृह पहिला आठवडा, नव्याण्णव जागा आहेत, एकशे वीस टोटल एस सी कास्ट. आता मुलगा आहे की मुलगी? मेल. एकशे नव्याण्णव जागा, वन ट्वेंटी होऊन जाईल, होऊन जाईल, काय विषय नाही. Army man, respected ex man, thank you so much all of you. एक्क्याण्णव बसतील का सर? ई डब्ल्यू एस एकशे सत्तावीस होईल का सिटी मुंबई? ई डब्ल्यू एस शंभर टक्के होऊन जाणार, काय विषयच नाही आहे. एकशे वीस होऊन जाईल. एक्साईज जवान नाही संपलं ना, एक्साईज जवान संपले, फक्त कुठं तर क्वचितच एक दोन जागा खाली होण्याची शक्यता आहे, कारण की एक्साईजला जागा जास्त प्रमाणात पडत नाही, बारा बारा वर्षांनी दहा दहा वर्षांनी जागा पडतात. सो तर फिमेलचं कट ऑफ सगळ्यांचा जो पेपरचा विषय आहे किंवा सगळ्या गोष्टी आहेत ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी कट ऑफ टाकलेले होते, सलग दोन तीन दिवस झाले कट ऑफ टाकतोय, त्या पण टाकणारे सर्वांनी तिकडे बघून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीनं आज दिवसभरात, काल दिवसभरात किंवा काल संध्याकाळपासून टेलिग्राम असेल, युट्यूब असेल किंवा वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही शुभेच्छा दिल्या, तुमच्या मनापासून आभार आहेत, लक्षात ठेवा. सो अजून एक व्हिडिओ तुम्हाला इथंच मी बनवून तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करेन, जेवढं होता येईल तेवढं करेन नक्की, ठीक आहे. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा दिल्या त्या त्या सर्व आदरणीय विद्यार्थी आपण तुमच्याकडून खूप खूप आभारी आहे, ठीक आहे. एस सी वगैरे सगळे कास्ट, सगळे समांतर आरक्षण, सर्व कास्ट सगळ्याचे मेरिट लावलेले आहेत मी दीड महिन्या अगोदर, त्यामुळे लक्षात ठेवा. पटापट ते पण मी टाकून देईन तुमचं. नितीन निकम डोळे दाखवून होऊन जाणार, टेन्शन काय घेऊ नका, वन थर्टी टू होऊन जाणार. ओपन मेल वगैरे परत एकदा पाहिजे असेल तर तुमच्यावरती त्या कटऑफवरती व्हिडिओ मी बनवेन शंभर टक्के, कारण की दीड महिना जुना आहे तो, दीड महिना जुना कटऑफ आहे, पण आता नवीन बनवेन तुमच्यासाठी, कारण की मुलांना स्पेस भरपूर मिळालाय. कटऑफ हा दोन तीन मार्कांनी हाय जाण्याची शक्यता आहे मात्र, कारण मुलांना स्पेस भेटलाय. Thank you so much Chandu. Final merit पण लावलेला आहे, पण मी टेलिग्रामवरती टाकेन शंभर टक्के. अजून एक नवीन व्हिडिओ बनवतो, फक्त मला एक दिवस द्या, फक्त मी फ्री होईन आणि मग तुमच्यासाठी शंभर टक्के एक व्हिडिओ बनवून घेईन. सगळं सगळे कास्ट, सगळे समांतर आरक्षण, सर्व मुली, सर्व मुले, सर्व सर्व जणांचं बनवून. सर मुंबई पोलीसच्या जागा रिक्त आहेत एकवीसच्या, त्या वाढतील का? वाढण्यापेक्षा जर आता जे वेटिंग खाली होईल ना त्यातनं अजून एक दोन लिस्ट लागतील, त्यानंतर पुढे विचार होईल त्याच्यावरती.
गोरेगाव वेटिंग कधी उघडेल? आहे आता बाकीचे सगळे जे डिपार्टमेंट आहे, एस आर पी एफ असेल, चालक असेल किंवा अदर डिस्ट्रिक्टचे जे असतील ते या जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत एक दोन एक दोन जागा रिक्त होतील. जास्त जागा रिक्त होणार नाही, लक्षात ठेवा, कारण की जुनी पदभरती पडायला नव्हती, त्यामुळे मुलं जागा सोडत नाहीयेत, त्यामुळे थोडासा वेळ लागेल. पुणे कारागृहाचं ग्राउंड हे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात सांगितलेलं आहे, लक्षात ठेवा, जानेवारी पहिला आठवडा. सो खूप छान वाटलं तुमच्यासोबत बोलत. सर्वांनी शुभेच्छा दिलेत वा वाढदिवसानिमित्त टेलिग्रामच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून, सगळीकडेच. सो त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांचं मी खूप खूप आभार असेल. इथंच थोडाफार वेळ काढून तुमच्यापर्यंत अजून एक एक महत्त्वाचा व्हिडिओ बनवून तुमच्यासाठी टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. परत एकदा सर्वांचं खूप खूप आभार. हे लाईव्ह रेकॉर्डेड मी टाकेन आपल्या टेलिग्रामवरती, ज्यांनी पाहायला नसेल त्यांनी पाहून घ्यायचं आहे. ओके, सर्वांचं परत एकदा खूप खूप आभार, धन्यवाद.